Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
खासदार डॉक्टर विखे यांना धमकी देणाऱ्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करा, महायुतीच्या शिष्टमंडळाची जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे मागणी. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना धमकी देणाऱ्या संबंधित व्यक्ती आणि त्यांना पाठबळ देणाऱ्यांविरोधात तातडीने कारवाई करावी. तसेच खासदार डॉक्टर विखेंच्या संरक्षणात वाढ करण्याची मागणी महायुतीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची ध्वनिफीत समाज माध्यमातून प्रसारित झाल्याने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन महायुतीच्या वतीने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदन देण्यात आले. माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर नगरचे विठ्ठलराव लंघे, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, वसंत लोढा, सचिन पारखी, विश्वनाथ रोकडे, विनायक देशमुख, बाबूशेठ टायरवाले, विक्रमसिंह पाचपुते, शिवसेनेचे अनिल शिंदे यांच्यासह सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काल जी काय पारनेर तालुक्यामध्ये कळस गावामध्ये जी काही घटना अतिशय दुर्दैवी घडली आणि मला असं वाटतं जी काही प्ले क्लिपमध्ये बोलले, जी काही भाषा वापरली ती जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कदाचित ही पोहोचली असेल. पारनेर तालुक्यातला आणि विशेष कळस गावचा उबाठाचा कार्यकर्ता आणि दक्षिण भागाचा उमेदवार निलेश लंके यांचा जवळचा कार्यकर्ता ते काल राहुरी तालुक्यामध्ये प्रचार करत होते, फिरत होते आणि मग फिरत असताना त्यांनी त्या प्रचारामध्ये निलेश लंके होते, आमदार प्रसाद प्राजक्ता तनपुरे होते आणि ज्यांनी धमकी दिली नानासाहेब गाडगे घाडगे नावाचा जो पंचायत समितीचा माजी कळसगावचा स सदस्य आहे, ते बरोबर होते आणि बरोबरच असताना त्याच गावचा उपसरपंच गणेश तो आमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता. त्याला फोन लावला आणि त्यांनी सांगितलं का तू चार दिवसापूर्वी जी काही मीडियाला मुलाखत दिली आणि मीडियाला सांगितलं का आमच्या गावामधून खासदार सुजय विखे पाटलाला साठ टक्के मतदान पडेल अशी बा तुम्ही स्टेटमेंट केलं आहे. त्यांनी सांगितलं का तू कशाच्या आधारे केलं, कोणत्या आधारे साठ टक्के मतदान करणार आहे आणि मग तुला तर जाऊ द्याच, परंतु खासदार विखे पाटलाला सुद्धा त्याला गोळ्या घालील ह्या भाषेमध्ये त्यांनी मला असं वाटतं का त्या पद्धतीने धमकी आणि दम देण्याचं काम त्यांनी केलं. आणि ही व्हिडिओ पाय क्लिप पाहिल्यानंतर या सगळ्या दक्षिण भागाचे सगळे भरा महायुतीचे कार्यकर्ते भयभीत झाले आणि एक भीतीचं वातावरण त्यांच्यापुढं निर्माण झालं का उद्याच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं कसं जायचं, कशा पद्धतीने आपण प्रचार करायचा, त्या लोकांपर्यंत आपलं कसं काम सांगायचं, असं एक भीतीचं वातावरण तयार झालं. मला असं वाटतं जो काय उमाठाचा उमेदवार आहे ते आपल्याला माहीत, त्यांच्याबरोबर जे काय फिरणारे कार्यकर्ते हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत. म्हणून आम्ही एस पी साहेबाला निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि त्यांना एकच आम्ही मागणी केली का आपण आता ही क्लिप प्रत्यक्ष पाहावा, त्याचे फोटो पाहावा आणि फोटो पाहून ताबडतोबीने ज्यांनी स्टेटमेंट केलं, ज्यांनी मला असं वाटतं की ह्या पद्धतीने धमकी दिली, ताबडतोब त्याच्यावर अटक झाली पाहिजे आणि मग त्याच्या पाठीमागं कोण नेते येतं, कोण पुढारी येतं याची चौकशी होऊन त्याच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं काम झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली गणेश नावाचा उपसरपंच आहे त्यालाच पोलीस संरक्षण देणे दिलं पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करण्याचं काम केलं. आणि विशेष करून आपण पाहतो का पारनेर तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्त्यांनी रात्रीपासून आमच्याकडे फोन सुरू केले का कर्डिले साहेब, खासदार साहेब, विक्रमरावजी पाचपुते साहेब, संग्रामजी जगताप साहेब, आम्हाला सारखे सारखे अनेक जणांचे फोन येतात, पण भीतीपोटी काय मी कंप्लेंट करू शकत नाही, मी तक्रार करू शकत नाही. म्हणजे पारनेर तालुक्याच्या सगळे मतदार भीतीच्या छायाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी एस पी साहेबाला एवढीच एक विनंती केली का आता आपण तर एक तर खासदार सुजय विखे पाटलाला झेड दर्जाचं सुद्धा आपण संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली त्यालासुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे ही मागणी केली. आणि पारनेर तालुक्यामध्ये विशेष करून आपण तिथं पोलीस फौज मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं पाहिजे, पारनेर तालुक्याच्या मतदाराची भीती घालवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि जे जे उमेदवारावर गुंड प्रवृत्तीचे लोक फिरतात त्यांची प्रत्यक्ष मला असं वाटतं तपासणी करून त्या त्यांच्याबरोबर जर सांगायचं जर म्हणलं तर एखाद्या वेळेस अधिकृत जर नसेल परंतु बेकायदेशीर हत्यारं घेऊन फिरण्याचं काम ते करतात आणि मग याचा परिणाम नुसता पारनेर तालुक्यावरच नाही तर पूर्ण दक्षिण भागामध्ये सुद्धा त्याचा कदाचित परिणाम होऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर तिची कारवाई झाली पाहिजे, त्यालाही अटक झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर जे जे लोक असेल त्याची चौकशी करून सुद्धा त्यांना अटक झालं पाहिजे आणि ही भयभीत जी वातावरण झालं त्याला आपण संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे. हे प्रमाणे परामाने प्रामुख्याने आम्ही मागणी करण्याचं काम केलं आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा